नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
किरकोळ कारणावरून अल्पवयीनांकडून युवकावर जीवघेणा हल्ला. किरकोळ कारणावरून वाद झाल्यानंतर तिघा अल्पवयीन मुलांनी एका युवकावर कोयत्याने जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना रविवारी दिनांक 19 रोजी दुपारी अप्पर इंदिरानगर परिसरात घडली. या हल्ल्यात गौरव सोनकांबळे, वय 18 वर्षे, राहणार अप्पर इंदिरानगर, हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर ससून रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार किरकोळ कारणावरून गौरव सोनकांबळे याचं तिघा अल्पवयीन मुलांशी भांडण झालं होतं. वाद चिघळल्यानंतर त्यांच्यापैकी एकाने कोयत्याने गौरवच्या डोक्यात वार करून त्याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. हल्ल्यानंतर तिन्ही अल्पवयीन मुलं घटनास्थळावरून फरार झाली. घटनेची माहिती मिळताच बिबवेवाडी पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेत गौरवला ससून रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांनी अल्पावधीतच तिन्ही अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं आहे. बिबवेवाडी पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अश्विनी सातपुते यांनी सांगितले की गौरव सोनकांबळे याच्यावर रात्री शस्त्रक्रिया करण्यात आली असून त्याची प्रकृती स्थिर आहे. तिन्ही अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील चौकशी सुरू आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.